आणि आम्हाला त्यांच्याकडून एकही रुपयाची अपेक्षा नाही, उलटा आम्ही आमच्या खिशातून
स्वखर्चातून मी माझ्या गावाहून स्वखर्चातून गाडीचा खर्च करून इथं युवक आणलेले आहे आणि प्रत्येकजण त्यांच्याकडं एक रुपयाही नसताना तरी ते त्यांनी एक कर्तृत्व दाखवलं, त्याच्यावर हिंमत ठेवून सर्व समाज त्यांना पाठिंबा देणार.
कोणतं गाव आहे तुमचं, कुठून आला?
मी जळकी घाट गावाहून आलोय, सिल्लोड तालुका.
विनंती करतो आणि त्यांचा प्रचारही मी स्वतःच करणार आहे. मी एक वकील आहे, मी इथं जिल्हा कोर्टात प्रॅक्टिस करतोय.
जनतेने या अगोदर चांगले चांगले आव्हान पेललेले आहे आणि हेही आव्हान जनता या ठिकाणी पेलून दाखवेल.
एक 25 वर्षाचं पोरग 25 वर्षाची सत्ता असणाऱ्यांना घाम फोडतोय, काय सांगाल?
हे जनतेचा आक्रोश आहे, ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि जनताच या निवडणुकीला या ठिकाणी समोर जाणार आहे. त्यामुळे माझा काही संबंध नाही, मी फक्त जनतेचा आवाज बनून या निवडणुकीला समोर जातो. 25 वर्षात असा एकही मुद्दा नाही की यांनी व्यवस्थित ते हँडल केला आणि तो त्या लोकसभेमध्ये मांडला म्हणून. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत.
ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जालना कसा असायला पाहिजे होता या 25 वर्षामध्ये?
जालना या ठिकाणी पुण्यासारख्या सिट्या आहेत, आपण बघतो संभाजीनगरचा विकास आपण बघतो की जालना आज maharashtra मध्ये सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून लोक जालन्याकडे बघायला लागलेत. जालन्याची शिक्षण व्यवस्था आणि आरोग्य व्यवस्था तर थर्ड क्लास लेवलची झालेली आहे. यांच्या पोरांचे पोटं यांनी भरले, मात्र जालन्यातील तरुणांचं शिक्षण यांनी उद्ध्वस्त केलं आहे.
काही जण मंगेश साबळे आरोप करतात की हे फक्त स्टंटबाजी करतात, असं करतात.
मी हे सांगेल की मी आज जामखेडचा रहिवासी आहे आणि मंगेश साहेब साबळेंना मी मागे बघितलेलं आहे की त्यांचं काम कसं आहे. आणि जामखेड हे जे आमचं गाव आहे ते 17 ते 18 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि आजही त्या गावात पाण्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आज बी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, साधा पाण्याचा प्रॉब्लेम आजही नाही सुटलेला आहे. आणि मंगेश साबळे साहेबांना मी असं विनंती करतो आणि त्यांचा प्रचारही मी स्वतःच करणार आहे. मी एक वकील आहे, मी इथं जिल्हा कोर्टात प्रॅक्टिस करतोय, पण आज मी मंगेश साहेबाला जर माझा टाईम दिला, वेळ दिला तर काहीतरी जालन्यात नवीन घडून येईल. आज जालन्याच्या त्या दिशेने जर घुसलो साहेब, जर माणूस आंघोळीन केलेला असला आणि ह्या दिशेला जर निघलं तर असं वाटतं की 10-15 दिवस झाले वाटतं मी आंघोळ केली का नाही केली म्हणून, एवढी धूळ बसती साहेब. म्हणजे जी कंडिशन आहे ती सध्याला आहे. आणि हे जो भारत आहे आपला, हे फुले शाहू आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचा आहे, हुकुमशाहीचा नाही साहेब. आणि मंगेश साबळे साहेब हे अत्यंत गरीब गरीब घराण्यातले आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून एकही रुपयाची अपेक्षा नाही, उलटा आम्ही आमच्या खिशातून जे काय होईल.
मंगेश साबळे बदल करू शकतात असं का वाटतं तुम्हाला?
युवा नेतृत्व आहे साहेब आणि कुठेही कुठल्याही पक्षाला आणखीन ॲड झालेले नाही आहेत आणि युवा नेतृत्व असल्यामुळं तडफदार नेतृत्व आहे आणि ते करतील.
समोर तगडी आव्हान असताना
मंगेश साबळे यांच्याबद्दल मी असं बोलू इच्छितो, कारण की जेव्हा मागच्या वर्षामध्ये जेव्हा आमचे खासदार यांनी आमच्या ज्या एरियाचा बिलकुल विकास केलेला नाही आणि जे आमचे स्वप्न होते की एक आमचा की हे आमच्या जिल्ह्याचा एक विकास करल, परंतु त्यांनी काही विकास केला नाही. आणि यांच्याकडे मंगेश साबळे साहेबांकडे बघून आम्हाला असं वाटतंय की ते थोडाफार आमचा विकास कर्तृत्व नेतृत्व त्यांचं एक चांगल्या प्रकारे असल्यामुळं आम्ही त्यांना फुल पाठिंबा देतोय. आम्ही स्वखर्चातून मी माझ्या गावाहून स्वखर्चातून गाडीचा खर्च करून इथं युवक आणलेले आहे आणि प्रत्येकजण त्यांच्याकडं एक रुपयाही नसताना तरी ते त्यांनी एक कर्तृत्व दाखवलं, त्याच्यावर हिंमत ठेवून सर्व समाज त्यांना पाठिंबा देणार.
कोणतं गाव आहे तुमचं, कुठून आला?
मी जळकी घाट गावाहून आलोय, सिल्लोड तालुका.